एका हातात गोटंबा माझ्या, दुसऱ्या हातात गाठी. बाई नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी. बाई नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी.
बाई नाचते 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 मल्हारीसाठी, बाई नाचते नाचते आवाज आवाज साठी,
बाई नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी. बाई नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी.
बाई नाचते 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 मल्हारीसाठी, बाई नाचते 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 मल्हारीसाठी.
पहिल्या चरणात काय सांगितलं बाई?
पहिल्या चरणात काय सांगितलं?
हो हो,
एका हातात कोटंबा माझ्या, दुसऱ्या हातात गाठी.
एका हातात कोटंबा माझ्या.
दुसऱ्या हातात गाठी. बाई नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी.
बाई ताई बाई तुम्ही पहिल्या चरणात काय सांगितलं बाई? एका हातात वसारा माझ्या, दुसऱ्या हातात वाटी बाई वाटी. एका हातात वसारा माझ्या, दुसऱ्या हातात बाई वाटी बाई वाटी. बाई नाचती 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 गिरायकासाठी.
अरे आम्ही का नवी का, आम्ही का वारी का म्हणलं?
तुम्ही वारीक नाही, मग तुम्ही नावी का बाई?
हा नवीन वारी का कधी भाऊ?
बाई आम्हाला चिल्लर चिल्लर करून सांगा.
तुला हे बी कळालं नाही.
नाही बाई,
दुसऱ्या चरणात काय सांगितलं?
काय सांगितलं म्हणलं बाई?
आई बापाने नवस केला मला सोडलं जेजुरीला.
आई बापाने नवस केला मला सोडलं जेजुरीला,
आई बापाने नवस केला मला सोडलं जेजुरीला.
आई बापाने नवस केला मला सोडलं जेजुरीला,
मला सोडलं जेजुरीला, मला सोडलं पालवीला.
मला सोडलं जेजुरीला, मला सोडलं पालवीला.
अरे देवाची सेवा करता करता वयन झाले मोठी बाई मोठी. बाई नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी. बाई नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी.
नाचते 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 मल्हारीसाठी, बाई नाचते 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 मल्हारीसाठी.
दुसऱ्या चरणात काय सांगितलं बाई?
आई बापाने नवस केला, मला सोडलं जेजुरीला,
हो हो,
मला सोडलं जेजुरीला, मला सोडलं पालवीला. देवाची सेवा करता करता वयाला झाले मोठी. बाई नाचते ग नाचते नाचते मल्हारीसाठी.
देवाची सेवा करता करता ही बाई वयानं झाली मोठी दादा मोठी. बाई नाचती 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 नवऱ्यासाठी.
नाचतो का रे? तुला दिसत नाही का? करंट आहे?
बाई नाचती नाचती.
आम्ही तर म्हणून भाऊ नवऱ्यासाठी नाचत नाही. आमच्या गळ्यात लायसन आहे दादा, आमचे लग्न व्हायले.
खरंच सांगा बाई, बाई खरंच सांगा, तुमचं लग्न व्हायले का?
हा मग
आ तुमचं लग्न व्हायले?
आमचे लग्न व्हायले भाऊ, आमच्या गळ्यात लायसन आहे.
मी म्हणलं तुमची शादीच व्हायले का तू?
अय शादी लग्न एकच असतं
भैया हमारे इधर लगन को शादी बोलते, शादी को लगन बोलते.
असं का?
हा हा मग बाई, हा हा लायसन बाई डुप्लिकेट आहे ते, हे लायसन डुप्लिकेट आहे बाई.
खरंच म्हणते का भाऊ? चांगलं आहे भाऊ तुमचं. भाऊ आमच्या गळ्यात लायसन आहे. काय आहे? अरे भाऊ डुप्लिकेट नाही,
खरंच सांग, हे लायसन तुमच्याकडे ते आहे ना?
ओरिजिनल आहे भाऊ.
याला आता कागदपत्र लागन.
काय काय लागतं?
तुमच्याकडे ते आहे का बाई?
काय लागतं?
पॅन कार्ड.
काय पॅन कार्ड?
कोण चालले भाऊ माणसा तू?
ते आधार कार्ड आणायला चालले तो.
ओ दादा,
अरे ती पॅन कार्ड आणायला चालले तो.
ओ दाजी,
दाजीच काय देतोय?
ओ कोण चालले घरी दाजी?
दाजी काही मांग पाहत नाही बाहेर काय
दा- दाजी चालले असेल सुकराला.
ए सूप,
त्याला म्हणा लांब जायची गरज नाही दाजी, ठिबक चाले करा तर टुंग टांग टुंग टांग.
अय ए ते का पेल आहे का? पेल माणसं जागी ठिबक चालू करतात.
बाई खरं सांगते, तो इकडे ते आहे का
काय काय?
Pan card?
अरे भाऊ पॅन कार्ड नाही, त्याला पॅन कार्ड म्हणतात.
मग काय म्हणते बाई?
पॅन कार्ड म्हणते.
आता मला कुठं तो आहे आणि सुसुक सुख येतं बाई रे.
अरे भाऊ सुसुक नाही, सुशिक्षित म्हणतात त्याला.
काय म्हणत्यात बाई?
सुशिक्षित.
मला कुठं तो आहे आणि सुसुक सुख येतं का ते?
सुसुक नाही रे बाबा, सुशिक्षित म्हणतात ते त्याला.
मी त्याला पॅन कार्डच म्हणतो बाई.
असं का भाऊ?
हा
अजून काय लागतं त्याला?
बाई तुमच्याजवळ ते आहे का आधारातलं कार्ड?
ते काय? अरे भाऊ त्याला अंधारातलं नाही, त्याला आधार कार्ड म्हणतात.
काय म्हणत्या?
त्याला म्हणते आधार कार्ड.
काय म्हणते वाम्या? खरं सांगताय गळ्याची शपथ.
त्याला खाय अय फायदा साख एवढे पेढे असते का भाऊ?
खरे माझ्या ना अच्छा राहतं का आपलं वाटतं ना तू तर आपल्या कोण बोल.
हा गुण बोल, तुम्ही देत नाही मग.
आ?
भाऊ त्याला आधार कार्ड म्हणते.
मग म्या तुला भरून नाव त्याला का हा ग्लास
ए हा ग्लास ग्लास म्हणा नीट.
पाण्याचा ना रे.
भाऊ तुला पॅन कार्ड पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, अजून काय लागतं?
आ बाई बाई तुमच्याकडे ते आहे का? अ, पाच फूट फुटू
असं कसं बरोबर आलं तुला? पासपोर्ट फोटो पण भेटेल भाऊ तुला.
ते ना बाई, पाच फूट फूट
आहे पासपोर्ट फोटो. एवढे डॉक्युमेंट जमा करून तुम्ही काय करणार?
एवढे डॉक्युमेंट घेणार बाई, आपल्या त्या लाऊडस्पीकरवाल्याकडे भोकडे नेऊन देणार, मग ते आरटीओ ऑफिसला जाणार,
घेणार वगैरे देणार, आज ते ऑफिसला बुलढाण्याला जाणार.
मग तुमचा लायसन आहे ना बाई त्याचा रिनो करून आणणार.
हा अरे हे लायसन रेनो व्हायचंय का?
यंडपो यंडपो यंडपो.
एंड फोन एक्कड भो एक्कड भो. हे काय ससे धरायला चालला काय इकडं?
नाही बाई, आम्ही रात्री जागरण करतो, दिवसा रानबोके धरतो.
मग रानबोके धरून घरात येऊन तर धरा माहिती झाले आमच्या घरात. भाऊ तिसऱ्या चरणात काय सांगितलं?
काय सांगितलं बाई?
आई बापाची पुण्याई माझ्या नशिबी आली ग बाई.
बापाची पुण्याई माझ्या नशिबी आली ग बाई.
आई बापाची पुण्याई माझ्या फळाला आली ग.